जय महाराष्ट्र, जय भारत. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश राणे, इकडे कार्तिक जाधव, इकडे विनीत चव्हाण आणि आम्ही निघालो आहोत महाराष्ट्र दौऱ्यावर. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी how to reach म्हणजे पोहोचायचं कसं हा प्रश्न, आम्ही या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठीचा हा प्रवास आहे. अगदी कुठून कुठे जायचं, कसं पोहोचायचं, या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्ताने तुम्हाला पाहता येणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आपण काय करणार आहोत, जिल्हानिहाय आणि त्यातही तालुकानिहाय आपली ही पर्यटनाची मालिका असणार आहे. आत्ता आपण रायगड जिल्ह्यापासून सुरुवात करतोय. अर्थात महाराष्ट्राचं आराध्य दैवत याच रायगड जिल्ह्यात श्रीमान रायगड इथे आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या पर्यटनाची, या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात झाली आहे रायगड जिल्ह्यापासून. रायगड जिल्ह्यात साधारण 15 तालुके येतात. आता ते 15 तालुके कसे, तर किनारपट्टीपासून आपण सुरुवात करणार आहोत Alibag, त्याच्यानंतर मुरुड, श्रीवर्धन, खाली आल्यानंतर म्हसळा, तळा, त्याच्यानंतर पुढे रोहा, पेण, त्याच्यानंतर कर्जत, खालापूर, पनवेल आणि खाली उतरत असताना आपल्याला लागणार आहे पाली, सुधागड, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे माणगाव, त्यानंतर महाड आणि पोलादपूर. असे साधारण 15 तालुके आहेत. आणि हे 15 तालुके फिरून झाल्यानंतर आपला दौरा पुढे मार्गस्थ होणार आहे रत्नागिरीमध्ये. आत्ता आपण मुंबईमध्ये आहोत. भाऊच्या धक्क्यापासून थोडंसं बाजूला रोरोची जेटी जिथे आहे, ही बघा, ही Ro-Ro M2M ferry boat आहे. या फेरी बोटने आज आपण जाणार आहोत आणि आजचा प्रवास हा भाऊचा धक्का ते Mandwa Jetty असा असणार आहे. आता आपण इथे कसं आलो, तर भाऊच्या धक्क्यावर कुठूनही, म्हणजे तुम्ही जर मुंबईत तुम्हाला यावं लागेल, त्याच्यानंतर CST स्थानक किंवा भाऊच्या धक्क्यासाठी सर्वात जवळचं स्थानक हे डॉकयार्ड रोड आहे. तिथून तुम्हाला दोन्हीही ठिकाणाहून तुम्हाला थेट टॅक्सीचा पर्याय इथे आहे. त्यामुळे तुम्ही थेट टॅक्सी करून भाऊच्या धक्क्यावर येऊ शकता. त्यांना सांगायचं की रोरोचं टर्मिनल इथे येत असताना एक महत्त्वाचा गेट लागेल, त्या गेटच्या कमानीतून आत गेल्यानंतर तुम्ही येता रोरोच्या जेट्टीच्या इथे आणि एक रस्ता जातो भाऊच्या धक्क्यावर, तो बघा, तो आहे तिकडे भाऊचा धक्का. ठीक आहे. आणि आपली Ro-Ro तर इथे लागले. आता या Ro-Ro जेट्टीचं बुकिंग कसं करायचं हे सुद्धा आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. त्यानंतर हा प्रवास साधारण किती मिनिटाचा असणार आहे, आपण कुठे पोहोचणार आहोत, तिथून पुढचा आपला प्रवास कसा असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तुमच्या सर्वांच्या साथीनं how to reach या नव्या प्रवासाची सुरुवात करतोय. तुमच्या सगळ्यांची साथ, तुमचा आशीर्वाद सदैव लागणार आहे, तो सदैव सोबत ठेवा. तुर्तास आता रोरोमध्ये जाऊया. मुंबईवरून Alibag ला जाण्यासाठी दोन पर्याय आहेत, एक रस्तेमार्गे आणि दुसरं म्हणजे जलवाहतूक मार्गे.
रस्तेमार्गे जात असाल तर मुंबईवरून अटल सेतू किंवा सायन पनवेल महामार्गाने तुम्ही जाऊ शकता. अटल सेतूला तुमच्या चार चाकीला 250 रुपये टोल लागेल. तर मुंबईच्या सीमेवरचे सगळे टोल बंद केल्यामुळे सायन पनवेल महामार्गावर टोल लागणार नाही किंवा तो देण्याची गरज नाही. दोन्ही मार्गाने मुंबई ते Alibag हे अंतर साधारण 100 ते 110 किलोमीटर भरतं. Alibag ला पोहोचायला 3 तास हमखास पकडा आणि गाडीचा एव्हरेज 15 आणि पेट्रोलचा रेट 103 रुपये पकडल्यास तिथे जाण्यासाठी 650 ते 750 रुपयांचं पेट्रोल लागेल. आता जलवाहतूक पाहायची झाल्यास इथेही दोन पर्याय आहेत, एक पॅसेंजर बोट आणि दुसरी Ro-Ro फेरी सेवा. पॅसेंजर बोट आहे ती सुटते गेटवे ऑफ इंडियावरून. इथे जायला तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरावं लागेल आणि तिथून गेटवे ऑफ इंडियापर्यंत थेट टॅक्सी किंवा शेअरिंग टॅक्सीचा पर्याय. थेट टॅक्सीला साधारण 100 रुपये वगैरे लागतील, तर शेअरिंग टॅक्सीचे 30 रुपये प्रति व्यक्ती घेतले जातील. हेच जर तुम्ही BSTची बस पकडून गेला तर 12 रुपयाचं तिकीट लागेल. पॅसेंजर बोट सेवेत अजंटा, मालदार, PNP अशा 3 कंपन्या आहेत. यांचं सरासरी शुल्क हे 160 ते 220 रुपये याच्या दरम्यान आहे. पॅसेंजर बोटचा एक फायदा म्हणजे मांडवा बंदरात उतरलात की तुम्हाला याच कंपन्यांच्या बसेस मोफत Alibag पर्यंत सोडतात. 7:30 वाजलेले आहेत. हां, 7 तारीख आहे आज, 7 जुलै. आणि फायनली आपण आपलं यूट्यूब चॅनल क्रिएट करतोय. ठीक आहे, या. सो how to reach नावाने आपलं अकाउंट क्रिएट झालेलं आहे आणि लवकरच आता आपला हा व्हिडिओ बेसिकली आला असेल चॅनलवर. सो त्याचं 7:30 वाजता आणि कुठे करतोय आपण, जेट्टीवर करतोय. चलो, फायनली M2M ferry boat निघालेली आहे. त्या बाजूला तुम्हाला भाऊचा धक्का दिसतोय आणि आपण जिथून निघालो ती फेरी बोटची जेट्टी होती, टर्मिनस. ठीक आहे, Ro-Ro नुसती हलती आहे. ठीक आहे, म्हणजे आम्ही तोच विचार करतोय की ज्या फेरी बोट असतात ना रेग्युलर जाणाऱ्या CSTच्या आपल्या गेटवे ऑफ इंडियावरून Alibag ला किंवा मांडवाला जाणाऱ्या, तर त्या आपण किती हलत असतील, एवढी मोठी Ro-Ro हलते. आणि कार्तिकचा भाऊ मर्चंट नेव्ही म्हणून शिपवर असतो. सो आता आम्ही तोच विचार करतोय की त्यांचं तर आयुष्यच समुद्रामध्ये असतं आणि आजूबाजूला काहीच दिसत नाही, तर लिटरली वेगळा अनुभव आहे. त्याच्यामुळे बाय रोड Alibag ला जात असाल तर कधीतरी रो-रोचा सुद्धा एक्सपिरियन्स तुम्ही नक्की घ्या. हवा धमाल आहे आणि सगळ्यांना कंपल्सरी बसायला सांगितलं आहे. हा जो आहे ना तो स्कोडा कायलॅक डेक आहे, ठीक आहे. हा ओपन डेक आहे. खाली आपण जिथे तिकीट काढली आहे तो स्कोडा कुशाक झोन आहे आणि याच्या आतमध्ये जो आहे ना तो स्कोडा कोडियाक म्हणून आहे, जो VVIP lounge म्हटलं तो. सो आता प्रवास सुरू आहे, let's see. चला, मांडवा जेटीवर आपण पोहोचलेलो आहोत. आज सोमवार असल्यामुळे कदाचित ही गर्दी कमी दिसते, नाहीतर हा सगळा डेक फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्सने भरलेला असतो. Four wheeler, two wheeler, cycle, त्याच्यानंतर पेट एरियासुद्धा आहे. हा बघा, हा इथे डेझिग्नेटेड पेट एरिया आहे. तुमचे जर काही पाळीव प्राणी असतील, मांजर, कुत्रा, सिंह, अस्वल वगैरे असे काही तुम्ही पाळलेले असतील तर तुम्ही सिंह अस्वल सोडून बाकीचे जे प्राणी आहेत ते तुम्ही इथे आणू शकता. आणि हा जिथून आपण एंट्री करतो ना, तर असं नाही आहे तुम्ही की पहिलं बाहेर निघायचं आहे म्हणून आपण शेवटी या, मग ज्या गाड्या मागे राहतील त्या पहिल्या निघतील, असं काही नाही. जिथून तुम्ही दुसऱ्या बाजूने एंट्री करता आणि तिसऱ्या बाजूने बाहेर पडता, ठीक आहे. सो आता आम्ही 2 नंबरवर आहोत ऑलरेडी, म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही पहिले आलात तर फर्स्ट कम फर्स्ट आउट असंच असणार आहे. त्याच्यामुळे त्या हिशोबाने तुम्ही तुमचं नियोजन करा, ठीक आहे. आता सगळे निघतात, आपण पण बाहेर पडूया, चला. मांडव्याला पोचल्यानंतर बाहेर पडण्याचे 2 मार्ग आहेत. एक तर रो-रोचा टर्मिनस आहे आणि त्याच्यानंतर पॅसेंजर जेटीचा हा टर्मिनस आहे, ठीक आहे. आता पॅसेंजर जेटी पावसाळा असल्यामुळे पूर्णतः बंद आहे, त्याच्यामुळे पावसात जर Alibag मध्ये यायचं असेल तर एकमेव Ro-Ro हाच पर्याय आहे. या ज्या पॅसेंजर जेटी आहेत त्या CSTला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून गेटवे ऑफ इंडियाला जावं लागतं आणि गेटवे ऑफ इंडियावरून ह्या पॅसेंजर जेटी सुटतात. आता इथून बाहेर पडूया कारण पाऊस पडायला सुरुवात होईल. सो हा एंट्रन्स आहे पॅसेंजर जेटीचा. बाजूला मगाशी आपण पाहिला तो होता एंट्रन्स आपल्या Ro-Ro जेटी टर्मिनसचा, ठीक आहे. चला, आता तुमचा प्रवास अधिक सोयीस्कर व्हावा या दृष्टीनं आपण काही माहिती काढली आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे समजा आता तुम्ही स्वतः फोर व्हीलरने वगैरे येत असाल, स्वतःची 4 चाकी गाडी काढून येत असाल तर तुम्हाला काही अडचणच राहणार नाही. पण समजा तुम्ही पॅसेंजरने येत असाल किंवा रो-रोने, पॅसेंजरचा रेट वेगळा आहे, बरोबर आहे, रो-रोचा वेगळा आहे. तर इथून जर तुम्हाला Alibag चं दर्शन वगैरे घ्यायचं असेल, पूर्ण Alibag चं दर्शन, पण जात असताना आपल्याला 3-4 बीच लागतात. सासवणे लागतो, आवास, किहीम, त्याच्यानंतर कनकेश्वर नावाचं एक मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे. या गोष्टी सगळ्या फिरायच्या असतील तर साधारण आपण रिक्षाचे वगैरे रेट काढले. कॉमन रिक्षा जी रेग्युलर नियमित रिक्षा जी असते तर तिचा रेट साधारण 3000 रुपये आहे, की जे इथून आपल्याला पिक करतील आणि थेट आपल्याला सगळं Alibag वगैरे फिरवून पुन्हा इथे आणतील संध्याकाळपर्यंत.
सेम ज्या टमटम वगैरे असतात किंवा ज्या पिली काळी पिळी टॅक्सी वगैरे असते, तर त्यांचाही रेट साधारण 3200 रुपये आहे. आणि त्याच्यामध्ये कॅपॅसिटी अर्थात जास्त असणार आहे, साधारण 7 ते 8 माणसं त्याच्यामध्ये बसू शकतात. तर त्यांचेही 3200 रुपये वगैरे रेट आहेत. आणि AC cab म्हणाल तर AC cab साधारण त्यात 2000 रुपये ॲड करा, म्हणजे 5 ते 5,500 कदाचित या रेंजमध्ये ती लोकं पैसे घेत असतील. आपण ह्याचे कन्फर्म रेट काढले कसले, टॅक्सीचे आणि रिक्षाचे, आणि तेच म्हणाले की साधारण त्याच्यामध्ये 1,500 ते 2,000 एक्स्ट्रा. तर हे सगळं तुम्ही Alibag दर्शन फिरू शकता. आणखीन एक पर्याय म्हणजे पॅसेंजर जेटीने जेव्हा तुम्ही येता, मालदार किंवा दुसरा जो कुठला अजंठा, तर हे जे दोन आहेत ना, तर यांच्या इथून बसेससुद्धा असतात.
अजेंडा.
म्हणजे त्यांच्याच जेटीमधून बसून यायचं आणि त्यांच्याच बसने Alibag पर्यंत जायचं, तो मोफत प्रवास असतो. आणि मग तिकडे तुम्ही Alibag ला येऊन मग तुम्ही तिथे स्थानिक रिक्षा घेऊन तुम्ही तिथेही फिरू शकता. तोही रेट आपण तिकडे गेल्यानंतर तिकडच्या युनियनला विचारूया, ठीक आहे. आणि आणखीन एक खास गोष्ट आपण करायची आहे, आम्ही प्रयत्न करणार आहोत की अधिकाधिक मराठी शब्द वापरायचे. मराठी आपण बोलतोच, पण काही मराठी शब्द ना लुप्त होत चाललेत, ठीक आहे, आपण ते वापरत नसल्यामुळे. तर असे अनेक मराठी शब्द आपण वापरायला सुरुवात करणार आहोत. आम्ही जर अनावधानाने एखादा इंग्रजी शब्द वापरला तर त्याचा पर्यायी शब्द मात्र तुम्ही आम्हाला सुचवा. पुढच्या वेळीपासून आम्ही तो शब्द वापरण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून मराठी वाढवण्याचा, वाचवण्याचा हा आपला आपला प्रयत्न असेल. आपण तो स्वतःपासून सुरुवात करूया. चला,
हा, झालं झालं.
आता आम्ही सासवणे बीचवर आहोत आणि Mandwa जेटीवर असताना आम्ही ड्रोन उडवण्याचा प्रयत्न केला होता, पण सतत RC not कनेक्टेडचा एक एरर येत होता.
हां,
तर आता आम्ही सासवणे बीचवर बसून तेच यूट्यूबवर काही व्हिडिओ सापडतात का बघतो, जेणेकरून हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल. प्रॉब्लेम नाही, ही अडचण सुटेल. तर आता तेच प्रयत्न चालू आहेत.
ठीक आहे, चालेल, मी कॉल करतो.
आम्ही ड्रोन आणि या सगळ्या गोष्टी केल्यात, कारण काय की जाताना प्रत्येक बीचवर प्रत्येक बीचचा ड्रोन शॉट घेण्याचा विचार आहे.
मी करतो कॉल नंतर.
त्याच्यानंतर मगाशी एक जागा सांगायची राहिली, ती म्हणजे रांजणपाडा धबधबा आणि धरण, तर ते सुद्धा आपल्याला शूट करायचं आहे. पण बघूया आता ड्रोनचा प्रॉब्लेम सॉर्ट, ड्रोनची अडचण सुटते की नाही. ठीक आहे. सो फायनली ड्रोन सुरू झालाय.
रेकॉर्डिंग पण होत आहे.
ए गेला, तिकडे गेला.
झाडांच्या वरून चाललाय ना?
हा.
खूप लांब गेलाय ड्रोन आपला.
Cinematic aircraft signal interface return मागव बाबा. Signal loss, auto returning to home. Okay ठीक आहे, सिग्नल लॉस झालाय पण ठीक आहे.
सिग्नल लॉस झालाय पण ऑटो रिटर्निंग टू होम येतोय.
वेगवेगळ्या वॉर्निंग आल्यात.
आणि हे बघा काय कमाल, स्ट्रॉंग विंड वॉर्निंग पण येते. ॲक्च्युली इथेच हवा बघा केवढी लागते. पण भाई पहिला शॉट होता, म्हटलं काढूया काहीतरी करूया. ड्रोन दिसत नाहीये डोळ्यांना. थोडीशी
दागदुख लय जास्त झाली आहे.
हा दागदुख दागदुख हा चांगला शब्द आहे. हा
चल आपण कुठे आहोत?
आला वर आला वर आला.
वरती आणलाय, येतोय खाली. ये हो, ये खाली सावका, ये खाली.
शोधलेला आहे आपल्याला, त्याने शोधलेला आहे.
आणि महत्वाचं म्हणजे शूट करत येतोय.
हा
आता मी जर हे बघ, हे बघ, हे खाली केलं ना, हे बघ, हे बघ.
दाखव, बघ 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 बघ. कुठे आहोत आपण? अरे अरे अरे, येऊ येऊ येऊ. त्या बाजूला गाडी दिसेल ना मग.
आहे काय
वर घे, वर घे.
ते आपल्यावर येतोय. बघा आलेला आहे ड्रोन आलेला आहे.
बस बस, एवढंच पाहिजे होतं. चांगला मिळाला. चार्जिंग किती आहे? बॅटरी किती आहे याची?
चेहऱ्यावरची खुशी.
धन्यवाद. <laughs>
बॅटरी किती आहे?
मांडवा जेट्टीवर उतरल्यानंतर अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर सासवणे नावाचं गाव आहे. तिथे तुम्हाला सासवणे बीचला सुद्धा जाता येत आणि तिथेच सासवणे बीचपासून 300-400 मीटर अंतरावर करमरकर शिल्पालय आहे. पद्मश्री पुरस्कार विजेते विनायक पांडुरंग करमरकर अर्थात नानासाहेब करमरकर यांचं हे शिल्पालय आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यभरात जी 150-200हून जास्त शिल्प तयार केली तर ती शिल्प आपल्याला इथे प्रत्यक्ष पाहायला मिळतात. मागे तुम्हाला आठवत असेल की DD सह्याद्रीच्या एका शोनिमित्त मी इथे आलो होतो. तर पुन्हा एकदा म्हटलं की Alibag आलं, Alibag मध्ये सासवणे आणि सासवण्याचं करमरकर शिल्पालय बघितल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही आहे. सो आता इथून पुढे आपण आवास बीचला जाणार आहोत. तत्पूर्वी आपण करमरकर शिल्पालय पाहून घेऊया. या. 2 ऑक्टोबर 1891 रोजी सासवणे येथे जन्माला आलेले पद्मश्री पुरस्कार प्राप्त कैलासवासी विनायक तथा नानासाहेब पांडुरंग करमरकर हे शिल्पकलेचे भीष्मच. त्यांच्या राहत्या घरातच करमरकर शिल्पालय साकारण्यात आलंय.
75 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी साकारलेली जवळपास 200हून अधिक शिल्प इथे प्रदर्शनार्थ मांडलेली आहेत. त्यापैकी पुण्यातील भोसला मिलिटरी स्कूलच्या प्रांगणातील शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा एकसंध अश्वारूढ पुतळा शिल्पकलेच्या क्षेत्रात आजही मैलाचा दगड मानला जातो. त्यांच्या हातातल्या कलेची ताकद इतकी की त्यांनी तयार केलेलं प्रत्येक शिल्प अगदी आजही सजीव वाटतं. ही शिल्प पाहण्यासाठी तुम्हाला नाममात्र 10 रुपये इतकं शुल्क भरावं लागतं. त्यामुळे Alibag फिरायला आलात तर मांडवा जेटीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या करमरकर शिल्पालयला नक्की भेट द्या. आता आपण आवास बीचवर आलेलो आहोत. आतापर्यंत आपण काय केलं, मांडवा जेटी, त्याच्यानंतर सासवणे बीच, त्याच्यानंतर करमरकर शिल्पालय, तिकडूनच एक रस्ता पुढे येतो तो आवास बीचकडे येतो. आता इथून पुढे आपल्याला रांजणपाडा धबधबा आणि धरण पाहायला जायचं आहे. हा माहोल तुम्ही पहा, म्हणजे आवास एक उत्तम पर्याय असू शकतो तुमच्यासाठी. अगदी शांत आहे समुद्रकिनारा आणि काय नाही, हां आणि
<laughs> आणि आणि काय नाही. ठीक आहे,
काय सांगायचं होतं, हां ॲक्च्युली आम्ही काय केलं माहिती आहे, मांडवाला तुम्हाला कल्पना आहे की ड्रोन उडाला नाही, हां, आणि अचानक आम्हाला आठवलं आम्ही ना 10 नारळ कॅरी केलेत. गाडी सुरू करताना आपण नारळ वाढवतो, ठीक आहे, की प्रवास सगळा सुखरूप होते वगैरे. आणि मी ठरवलं होतं की समुद्राला एक नारळ अर्पण करायचा, कारण सगळं शूट हे समुद्र किनारपट्टीवरचं आहे. तर मग Ro Ro मधून कसं करणार, एखाद्याने नारळ वगैरे बघितलं काहीतरी भलतं वाटायचं. त्याच्यामुळे मग आम्ही मांडवाला उतरलो आणि तिकडे समुद्र देवताला एक नारळ अर्पण केला आणि म्हटलं चलो ठीक आहे निघूया. आणि ड्रोन सुरू झाला नव्हता, त्याचं एक टेन्शन होतं, पण you can't believe, sorry तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आम्ही सासवण्याला ड्रोन उडवला, ड्रोन उडाला. अर्थात आपण त्याच्यासाठी ते सगळं केलं, तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबवर वगैरे बघितलं. तर आता आपण प्रत्येक बीचवर एक ड्रोन शॉट घेत जाणार आहोत, जेणेकरून छान तुम्हाला सिनेमॅटिक शॉट्स पाहता येतील. आवाजचा झालेला आहे. आता आपण रांजणपाडा धबधबा आणि धरण पाहायला जाणार आहोत. तर डॅम हा शब्द सतत येत होता, त्याच्यामुळे आता धरण हा शब्द मी डोक्यात फिट नाही डोक्यात बसवलेला आहे. ठीक आहे, सो ठीक आहे, आता आपण आवाज बीचमधून बाहेर पडूया. आवाज बीचला येऊन तुम्ही भेट देऊ शकता, इथे राहण्याची खाण्याची उत्तम सोय आहे. सो आता इथून बाहेर पडूया. दिवसाचं तिसरं डेस्टिनेशन आता असणार आहे रांजणपाडा डॅम, रांजणपाडा धबधबा आणि धरण. चला,
तुझ्या मागे येऊ की बीचकडे जाऊ?
हे सांग सांग.
रोडवी जाण्याचं शूट नाही आहे आता. आता याच्यात जे बोलणार ते ऐकायला येणार. हा वेडा माणूस आहे आता मागे. ठीक आहे. आणि इकडे आता विनीत यांच्याकडे काय काय आहे, विनीत 360 आहे विनीत यांच्याकडे आणि आयफोन आहे.
दोन दोन आहे.
सो रीलची जबाबदारी विनीत यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे how to रीचची रील्स जे दिसतील, जर तुम्हाला एखादा शॉट नाही मिळाला तर तुम्ही जबाबदार असणार आहात.
येस.
ठीक आहे. सो आता आपण जाऊया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. चला. रांजणपाडा धबधबा आणि धरण हे पाहण्यासाठी ॲक्च्युली आम्ही आलो. आम्हालाही रस्ता माहिती नाही आहे. त्या गावात तर आलेलो आहोत आपण. आता चालत चालत पाहूया. एकदा आम्हाला रस्ता कळाला की आम्ही तो तुम्हालासुद्धा नीट समजावून सांगू. ठीक आहे. आता ही साधारण या गल्लीतून गाडी तिकडे लावली आहे, तिथे पर्सनल प्रॉपर्टी आहे वाटतं कोणाची तरी. इथून खाली चालत जायला सांगितलं आहे. आता काही अंतर चालत गेल्यावर आम्हाला धरण सापडतंय का पाहतो. त्याच्यानंतर धरणावरूनच समोर धबधब्याचं विहंगम दृश्य दिसतं असं मी पाहिलं आहे. आता ते नेमकं जायचं कसं हेच तर सांगण्याचा हा प्रवास आहे. How to reach, पोहोचायचं कसं. चला, थोडा ट्रेकिंग रूट वाटतोय. मगाशी आपण जिथून चालत आलो ना तिथून एक छोटासा राईट म्हणजे पायवाटवर गेली. ठीक आहे. आता ही पायवाट कुठवर नेते ते माहीत नाही. ठीक आहे, जाऊया हळूहळू. एकतर आता ट्रेकिंगचे शूज वगैरे पण नाही घातलेत. चला, चपला चिखलापासून वाचवण्याचा
अरे हे रेकॉर्ड नको करू रे.
यशस्वी की अयशस्वी आता कळेल.
थांब ना, चिक्कल उडेल ऍक्शन कॅमेऱ्यावर. आलोय
वा वा वा.
आलोय.
हे बघा, हा बंगला ना त्या बाजूने दिसतोय. मी म्हटलं ना प्रायव्हेट प्रॉपर्टी. सो त्याच्या मागून वळसा घालून आता आपण इथे चाललो हा. आता हळूहळू जाऊ पुढे. गवतामध्ये खाज खुजली असते. हां,
ओके, माझं वजन काय जास्त नाही आहे, त्यामुळे त्याने चिखल दबणार नाही.
चला, पाण्याचा खळखळाट ऐकू येतोय. वा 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 वा. समोर फक्त जपून, नाही तर वर बघता बघता खाली तुमचा कार्यक्रम व्हायचा. रांजणपाडा धबधबा आणि धरण हा जो स्पॉट आहे, हे जे ठिकाण आहे ते आपण शोधलेलं आहे. शोधलं आहे म्हणजे गावकऱ्यांना घेऊन आला असतं तर त्यांनी असंच दाखवलं असतं, आपल्याला माहीत नव्हतं. सोमवारी आलो आहे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. हा बघा, हा धबधबा इकडे. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवतोच. आणि धबधब्याच्या समोरून पाहू आपण व्ह्यू काय मिळतोय.
अजून तो तेवढा कार्यान्वित नाही झालाय धबधबा. भर पावसामध्ये कदाचित जोरदारपणे कोसळत असेल तो तिकडून. पण हे रांजणपाड्याचं धरण, इकडून हे पाणी खाली जातं या बाजूला दिसतंय. रांजणपाडा धबधब्याला आल्यानंतर एक लक्षात घ्या की ही बाजू जेवढी खोल आहे, ठीक आहे, तेवढीच ही बाजूसुद्धा खोल आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे उगाच पोहता येत नसेल तर अति धाडस वगैरे करू नका. आणि अजून काय सूचना आहे की स्थानिक पोरं जर असतील तर उत्तम, कारण उद्या काही जर काही अतिप्रसंग आला तर ती लोकं असतील, कारण त्यांना माहिती आहे पाण्याची खोली वगैरे सगळ्या गोष्टी किती आहेत. आणि रांजणपाडा धबधबा आणि त्याचं ठिकाण दाखवलेलं आहे. इथे येत असताना काही बेसिक काही प्राथमिक नियम आहेत ते पाळा, स्वच्छता राखा. कुठेही आपण आपल्यासोबत ज्या गोष्टी घेऊन आलो त्या आपल्यासोबतच बाहेर जाऊ द्या. निसर्गाला आपल्याला काही द्यायचं नाही, कारण निसर्गच आपल्याला भरभरून देतो. ठीक आहे, तर मस्त आता मुलं त्यांचं त्यांचं आता पोहण्याचा आनंद लुटणार आहेत. आपण आता इथून बाहेर पडूया आणि पुढच्या प्रवासाला लागू. ठीक आहे, पुन्हा एकदा प्लीज अति धाडस इथे येऊन करू नका, पाण्याशी खेळू नका, पाणी नेहमी खेचतं. ठीक आहे, चला पुन्हा एकदा फक्त निघता निघता सांगतो रांजणपाडा धबधब्याकडे यायचं कसं. रांजणपाडा डॅम म्हणून तुम्ही गुगल मॅपला टाका, तुम्ही या लोकेशनपर्यंत याल. ठीक आहे, त्यानंतर हे बघा ही प्रॉपर्टी दिसते, तर इथे येऊन थांबा, तुमची गाडी वगैरे पार्क करा. आणि हा बघा हा रस्ता आहे ना, इथून तुम्ही गेलात की राईट मारायचा. ठीक आहे, राईट मारल्यानंतर इथून फिरून ना तुम्ही पुन्हा या घळीत येता. हा समोरच आहे इथे धबधबा, फक्त आपल्याला फिरून याला असा वळसा घालून तिकडे यावं लागतं आणि तिकडून तुम्ही मगाशी नंतर वाट दाखवली मी पुढची, तर त्या पद्धतीनं या. ठीक आहे, आणि नियमांचं पालन करा, स्वच्छता राखा, कुठेही आपल्यामुळे इतरांना त्रास नाही होणार याची काळजी घ्या. चला आता पुढच्या प्रवासाला. आता आपण Ro-Ro फेरी सेवेकडे येऊया. याचा फायदा म्हणजे तुम्ही तुमची चारचाकी किंवा दुचाकी घेऊन रोरोने प्रवास करू शकता आणि थेट Alibag गाठू शकता. Ro-Ro पकडण्यासाठी तुम्हाला भाऊच्या धक्क्याकडे यावं लागेल. तुम्ही तुमच्या वैयक्तिक गाडीशिवाय येत असाल तर तुम्हाला जवळचं रेल्वे स्टेशन आहे ते हार्बर लाईनवरचं डॉकयार्ड रोड किंवा थेट सेंट्रल लाईन अर्थात मध्य रेल्वेने तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरून भाऊच्या धक्क्यासाठी थेट टॅक्सी पकडू शकता. फार तर 150 रुपये होतील, त्यापेक्षा जास्त नाही. मग तुम्ही येता भाऊच्या धक्क्याबाहेर. बाहेरच welcome to eastern waterfront या नावाचा गेट दिसेल. तिथून आत गेलं की Ro-Ro फेरी बोट टर्मिनस लागतं. आता Ro-Ro फेरीचं बुकिंग कसं करायचं ते सांगतो, पण पहिलं रोरोमध्ये बसून घेऊ.
अर्थात रोरोमध्ये प्रवेश करण्याआधी वाहनांचं आणि माणसांचं सुद्धा दोनदा चेकिंग होतं. तिथेच बाजूला वेटिंग रूमसुद्धा आहे, त्यामुळे अर्धा तास लवकर पोहोचायचं, कारण Ro-Ro वेळेवर सुटते बरं का. चला आता आत निघूया. आतमध्ये आलो, आता बुकिंग कसं करायचं तिथे पुन्हा येऊया. तर गुगलवर m2mferries.com टाका, पहिलीच लिंक येईल, ती क्लिक करा. M2Mची साईट ओपन होईल. तिथे वन वे किंवा टू वे अशा पद्धतीने दोन ऑप्शन आहेत, त्यातलं वन वेवर क्लिक करा. मग तारीख निवडा. आता किती जण तुम्ही आहात त्याचा आकडा निवडा. हे सर्व टाकलं की सर्च करा. मग तुमच्यासमोर तीन पर्याय आहेत, एक स्कोडा कुशाक, मग स्कोडा कायलॅक आणि तिसरा स्कोडा कोडियाक. स्कोडा कुशाकमध्ये 420 रुपये प्रति व्यक्ती तर स्कोडा कोडियाकमध्ये 1500 रुपये प्रति व्यक्ती शुल्क आहे. स्कोडा कोडियाक म्हणजे VVIP lounge आणि स्कोडा कायलॅक हा सेकंड फ्लोअर ओपन डेक आहे. पावसात हा ओपन टू ऑल असतो, म्हणजे पावसात तुम्ही स्कोडा कुशाक आणि स्कोडा कोडियाक या दोनपैकीच कुठले तरी एक तिकीट काढू शकता. आता स्कोडा कुशाकमध्येही उत्तम सुविधा, कॅफे, स्नॅक्स बार असं उपलब्ध आहे आणि फर्स्ट फ्लोअर अनुभवसुद्धा आहे. याशिवाय तुम्ही तुमचे पाळीव प्राणीसुद्धा या ठिकाणी नेऊ शकता, त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा देण्यात आली आहे.